उतू गेलेले दूध. लेखक गंगाधर गाडगीळ. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. एक भली मोठी बेरीज करताना नाना एकदम खुर्चीवरून उठले. टेबलावरच्या फायली त्यांनी झटक्याने दूर सरकवल्या, चष्मा काढला आणि पेटीत ठेवून ती पटकन बंद केली. कसल्याशा अस्वस्थतेने त्यांच्या मनाला बोचकारलं होतं. कसला तरी त्यांना फार विलक्षण कंटाळा आला होता आणि दुसरं काहीतरी त्यांना फार उत्कटतेनं हवं होतं. आपल्या त्या कृतीमुळे नाना काहीसे घाबरले. त्यांनी टेबलावरच्या फायलींना अंजारून गोंजारून व्यवस्थित ठेवलं. जणू मघाच्या दुर्वर्तनाबद्दल त्यांनी त्यांची माफी मागितली. ऑफिसमधून बाहेर पडल्यावर त्यांना नेहमीप्रमाणे फिरत फिरत घरी जावं असं वाटेना. काहीतरी निराळच करावं अशी लहर त्यांच्या मनात उसळली होती. त्यांनी समोर पाहिलं तो त्यांच्या ऑफिसातला तो चलाख कारकून एका गोड टायपिस्ट पोरीला घेऊन एका चकचकीत छानछोकीच्या हॉटेलमध्ये शिरत होता. त्यांना वाटलं, छे, हल्लीची पोरं म्हणजे. आणि मग अवचितपणे त्यांचेही पाय त्या हॉटेलकडे वळले. हॉटेलमध्ये शिरत असताना एक शहाणा जबाबदार भित्रा आवाज त्यांना म्हणत होता, पहा रे बुवा, आज दुपारी तू हॉटेलमध्ये मिसळ खाल्ली आहेस आणि आता परत हॉटेलात जाऊन उधळपट्टी करणं चांगलं नाही बरं. ही चैनीची चटक मोठी घातकी असते. ह्या आवाजाच्या हुकमतीतच तर नाना आजपर्यंत वागत आले होते. पण त्यांच्या मनात दुसराही एक भांडखोर अप्पलपोटा पण लाघवी आवाज होता. त्याची सदा कुरकुर चालू असे बेट्याची. तो म्हणे, नळावरून पाणी आणण्याकरता पाच वाजता उठावं लागलं तरी चालेल, पण लठ्ठ सीता काकूंनी आपली बादली बाजूला सरकवता कामा नये हं. भांडलं पाहिजे त्यांच्याशी. निष्कारण खोलीत डोकावून काहीतरी खवचटपणे बोलणारे बंडोपंत चाळीतून जागा सोडून जातील तर बरं. अळवाच्या भाजीत दुर्गावहिनींनी काजूबिया घातल्या तर फार बहार येईल बुवा. आणि दुर्गावहिनी नानांकडे राहायला आल्या नव्हत्या तेव्हा तर तो आवाज एकदा नानांना म्हणाला होता, कंटाळा आला बुवा रोज रोज स्वयंपाक करायचा, लग्न करून टाक बरं दुसरं. असा चापला होता नानांनी तेव्हा त्याला. पण आज तो वात्रट आवाज म्हणत होता, मग काय चुकलं होतं तेव्हा माझं, बरोबरच सांगितलं होतं मी. आणि नानांनी त्याच्या म्हणण्याकडे दुर्लक्ष केलं. नाहीतरी फारच शिरजोर झाला होता आजकाल तो. आणि नाना सुद्धा आज तर त्याच्याच बाजूचे झाले होते की. इतके की तो शहाणा आवाज काहीसं बोलू लागला तेव्हा ते त्याच्यावरच खेकसून म्हणाले, ए गब्बैस रे म्हाताऱ्या, पुरे झाली तुझी टुरटूर. असं कधीच ते कोणाला बोलत नसत हं.
नाना हॉटेलमधल्या खुर्चीवर जाऊन आरामशीरपणे बसले. तितक्यात लठ्ठ आणि भसाड्या आवाजाचे दादा साने त्यांच्यासमोर येऊन बसले आणि म्हणाले, काय नाना, काय म्हणतो हिटलर? नाना दचकलेच एकदम आणि मग काहीतरी बोलायचं म्हणून म्हणाले, काय म्हणणार बिचारा, मार खातो आहे सगळीकडून. दादा आवेशाने म्हणाले, इथेच तर चुकतं तुमचं नाना. वर्तमानपत्र आपली लिहितात आणि तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवता. अहो, ह्याच्या मागं हिटलरचा डाव आहे. नानांना सान्यांच्या लष्करी ज्ञानाची आणि थाटाची एकंदर भीतीच वाटत असे आणि त्यांना असंही कधी कधी वाटे की आपण ह्या सान्यांच्या सारखे असतो तर आपलं आयुष्य अधिक सुखी झालं असतं. तितक्यात पार्टिशन पलीकडून एक गोड बायकी आवाज आला, हम्म, पुरे झाली बाई थट्टा. आणि त्यांना एकदम वाटलं की असाच गोड आवाज आपण अनेक वेळा ऐकला आहे. कुठं बरं? आणि मग सान्यांचे पुढचे बोलणे त्यांना ऐकूच आले नाही. चहा पिऊन झाल्यावर बाहेर पडताना साने मागे रेंगाळले आणि नानांनाच नेहमीप्रमाणे पैसे द्यावे लागले. नानांच्या मनात कोणीसं उसळून म्हणालं, हा लुच्चा माणूस नेहमीच तुम्हाला असा फसवतो. आज मुकाट्याने बाहेर पडा तुम्ही आणि त्यालाच पडू दे भुर्दंड. पण नानांनी पैसे दिलेच आणि मग ते स्वतःलाच म्हणाले, हे दोन चार आणे ते काय आणि त्याबद्दल एवढी ओरडती काय? परत कोणीसं म्हणालं, हा पैशाचा प्रश्न नव्हे हो, पण. नाना म्हणाले, बरं बरं, चुप बस आता. हॉटेलमधून बाहेर पडल्यावर त्यांनी स्वतःलाच विचारलं, हम्म, आता काय काम आहे बरं? हो, त्यांचा मामे भाऊ बराच आजारी होता, त्याच्याकडे जाऊन यायचं होतं. मोठा श्रीमंत आणि कुर्रेबाज मनुष्य होता तो आणि राहत असे कुठे दूर दादरला. पण म्हणून काय झालं, आजारी माणसाची वास्तपुस्त नको का करायला? आणि म्हणून ते दादरला जाणाऱ्या बसकरिता रांगेत उभे राहिले. नानांना पाहून त्या मामे भावाला बरं वाटलं. त्याने त्यांचे दोन्ही हात उगीचच आपल्या हातात घेतले. नानांनाही बरं वाटलं, पण तेवढ्यापुरतंच. त्यांच्या मनात लगेच कोणीसं कुरकुरलं, हम्म, मी मागे आजारी पडलो होतो तेव्हा काही हा माझ्याकडे फिरकला सुद्धा नव्हता.
उदासीनतेची अभ्रेमक जमा झाली आणि मग त्यांना थकवा वाटू लागला. घशाला कोरड पडली आणि वाटलं, आता पुरे, घरी जाऊन स्वस्थ झोपावं म्हणजे झालं. आणि घरी जाण्याची त्यांना फार उत्सुकता वाटायला लागली. ह्या उत्सुकतेचं त्यांना आश्चर्य वाटल्याशिवाय राहिलं नाही आणि त्यांनी स्वतःला विचारलं, घरी जाऊन काय करायचं? त्यांना घरी जाऊन उत्तम गरमागरम चहा घ्यायचा होता. दुर्गा वहिनींना चहा फार उत्तम करता येत असे. मनोहरला म्हणजे नानांच्या मुलाला नसे तो चहा इतका आवडत, पण नानांना मात्र तो फार आवडत असे. नानांना आणखीही एका ठिकाणी जायचं होतं. त्यांच्या एका दूरच्या नातेवाईकाच्या मुलीचं लग्न होतं. गरीब होता बिचारा, पण मिजासखोरही तितकाच होता आणि मुलीच्या लग्नाकरिता त्याने नानांच्या जवळ थोडीशी मदत मागितली होती. नानांना वाटलं, का म्हणून करायची त्या मिजासखोराला मदत? पण लगेचच त्यांच्या ध्यानात आलं की त्याच्या मिजासखोरपणाबद्दल त्याच्या मुलीला प्रायश्चित्त देणं अयोग्य होतं. शेवटी त्यांनी त्याला चाळीस रुपये देण्याचं ठरवलं. तसं पाहिलं तर ही मदत फारच अल्प होती, पण त्याहून अधिक देणं त्यांना परवडण्यासारखं नव्हतं. त्यांना पगार होता अवघा दीडशे रुपये आणि त्यांच्या मुलाला जरी आता नोकरी होती तरी तो आपला पगार घरखर्चासाठी देत नसे. किंबहुना तो आपल्या पगाराचं काय करत असे हे नानांना माहीतच नव्हतं. नानांनी त्यांच्या घरी जाऊन त्याला ती रक्कम दिली आणि तो आता आपले आभार मानणार या कल्पनेने त्यांना आधीच ओशाळल्यासारखं झालं. पण त्यांच्या ओशाळण्याचा त्या नातेवाईकाने निराळाच अर्थ केला आणि तो धूर्तपणाने म्हणाला, काय अवघे चाळीस रुपये? तुमच्यासारख्याकडून निदान दोनशे तरी येतील अशी माझी अपेक्षा होती. आता काय खर्च आहे हो तुम्हाला? मुलाला चांगली नोकरी आहे. त्याच्या त्या भडीमाराने नाना अगदी घाबरूनच गेले. त्याला काय उत्तर द्यावं हे त्यांना कळेच ना. खिशातून आणखी पंचवीस रुपये काढून त्यांनी त्याच्या पुढे ठेवले आणि ते भराभर जिना उतरले. खाली उतरल्यावर त्यांना कोणीच भेटलं आणि म्हणालं, काय नाना, अहो इकडं कुठं गेला होता? नाना चाचरत म्हणाले, तो, तो आपला हा बर्वे हो, त्याच्या मुलीचं लग्न आहे. त्यावर तो मनुष्य हसून म्हणाला, <laughs> अहो कसली मुलगी आणि कसलं लग्न, तो आपल्या बायका पोरांना हल्ली बाळगतोय कुठं. नानांना धक्काच बसला ते शब्द ऐकून आणि मग त्यांना अधिकच उदासीन वाटू लागलं. त्यांच्या भोवती वावरणाऱ्या साऱ्या माणसांचा त्यांना विलक्षण कंटाळा आला आणि अगदी फार फार एकाकी वाटायला लागलं.
त्यांना वाटलं की आपल्या इवल्याशा घरट्यांमधून चिमण्या जशा सुखाने राहतात त्याप्रमाणे आपण माणसं ह्या छोट्या जगात का नांदू शकत नाही? कशाला ही फसवेगिरी करायची माणसांनी? आपण आपल्या घरात स्वस्थपणे बसले असताना बंडोपंतांनी दारातून डोकावून खवसटपणे का बोलावं? तसं पाहिलं तर माणसाच्या गरजा किती थोड्या आणि त्यांच्याकरिता कशाला इतकी धडपड आणि फसवेगिरी? काँग्रेसचे लोक त्यांच्याकडे मत मागायला येत तेव्हा त्यांना वाटे, हे लोक पाकिस्तान, साम्यवाद वगैरे गोष्टींचं इतकं अवडंबर कशाला माजवतात? मला ह्या गोष्टीशी काय करायचं आहे? मला निवांतपणे बसायला एक खोली हवी आहे, आंघोळीला भरपूर पाणी हवं आहे, तांदुळात दगड नको आहेत. आणखीही त्यांना काहीतरी हवं होतं, काहीतरी उबदार, मधुर, नाजूक, उन्मादक, जे आजपर्यंत त्यांना कधी मिळालं नव्हतं, ज्याच्याकरिता त्यांचा अंतरात्मा फार तृषार्त झाला होता. ते न मिळाल्यामुळे त्यांचं जीवित सुकून कोमेजून गेलं होतं, विलक्षण उदासीन झालं होतं. आता ही उदासीनता आपल्या वाट्याला यावी असं आपण आपल्या आयुष्यात काय केलं आहे हे त्यांना कळेना. त्यांनी आपला संसार सुरळीतपणे केला होता. बायको भांडायला उठली तरी ते कधी परत बोलले नव्हते. तिची सारी कटकट त्यांनी मुकाट्याने सहन केली होती. छट, पण मेलेल्या माणसाला कसली नावं ठेवायची? आपल्याला पैसे मिळवायची आणि तिची हौस पुरवायची अक्कल नव्हती म्हणूनच ना ती असं करत असे. सुटली होती बिचारी. त्यानंतर आईची उणीव भासू नये अशा रीतीने त्यांनी आपल्या मुलाचं संगोपन केलं होतं आणि आता तो बी ए होऊन नोकरीला लागला होता. अजून त्याला समज आली नव्हती. छानछोकीची त्याला फार हौस होती आणि तिरसटपणा सुद्धा त्याच्या अंगात फार होता. पण चालायचंच, लहान वयात अशीच असतात सगळेजण. तरी पण त्याने आणखी थोडं समजूतदारपणे वागायला हवं होतं. नानांशी नव्हे पण निदान दुर्गावहिनींशी. नानांचे बंधू वारल्यावर दुर्गावहिनींनी दोन वर्ष अनेक हालअपेष्टा सहन केल्या होत्या आणि आता त्या नानांच्या आश्रयाला आल्या होत्या. त्यांना लहान सहान गोष्टींवरून वाटेल तसं बोलून त्यांच्या आश्रितपणाची सारखी जाणीव करून देणं म्हणजे किती हलक्या मनोवृत्तीचं होतं. ह्या कल्पनेने नाना स्वतःच फार शरमले आणि त्यांनी हातात तोंड लपवल्यासारखं केलं. पण बिचाऱ्या दुर्गा वहिनी किती चांगल्या होत्या. घरातलं सगळं काम त्या फार व्यवस्थितपणे करत. नुसत्या व्यवस्थितपणे नव्हे तर विलक्षण आस्थेने आणि आपुलकीने. नानांचे आवडते ओल्या मिरचीचे तिखट हल्ली वारंवार त्यांच्या पानात पडत असे. भाकरीबरोबर लोणी मोठ्या आस्थेने काढले जाई, त्यांना वाढले जाई. आणि रात्री ताक प्यायल्यामुळे नानांना खोकला होतो हे ओळखून त्यांचं ताक पिणं बंद केलं होतं ते दुर्गा वहिनींनीच.
नानांना आठवण झाली की दुर्गा वहिनींची लुगडी फाटली आहेत. आठ दिवसांपूर्वी त्यांनी पंचवीस रुपये दुभत्याच्या कपाटावर ठेवून म्हटलं होतं, हे तुमच्या लुगड्यांना. पण दुर्गा वहिनींनी अजून लुगडी आणली नव्हती. जुनीच ते शिवून वापरत होत्या. नानांना वाटलं नव्हे, ते चटकन दुकानात शिरले सुद्धा आणि त्यांनी दोन पातळं खरेदी केली. ती पातळ कागदात गुंडाळली जात असता त्यांच्या एकदम ध्यानात आलं की ती पातळ फार आधुनिक आणि फॅशनेबल होती. एकदम भीतीच वाटली नानांना. पण पातळ बदलून द्या असं दुकानदाराला सांगायला काही त्यांना धीर झाला नाही. इतके ते भिडस्त होते. थोडं पुढं गेल्यावर त्यांना आठवण झाली की हो, घरात खोबरेल तेल नव्हतं आणि मिळतही नव्हतं ते बाजारात. अर्थात त्यामुळे त्यांची स्वतःची अडचण होत नसे म्हणा, पण दुर्गावहिनींची किती अडचण होत असेल. बरं, त्या स्वतः कधी काही मागायच्या नाहीत. परत ते दुकानात शिरले. दुकानदाराने भराभर त्यांच्या पुढे निरनिराळ्या बाटल्या ठेवल्या आणि किमती सांगितल्या. नाना साधारणपणे स्वस्त, साध्या, टिकाऊ अशा वस्तू खरेदी करत आणि तसंच ते तेव्हा करणार होते. पण का कोण जाणे, एका निळ्या कागदात गुंडाळलेल्या सुरेख बाटलीकडे त्यांचं लक्ष फार वेधून राहिलं. दुकानदार ती बाटली उचलत म्हणाला, ही देऊ का? नाना एकदम म्हणाले, हो. आणि झालं, सणसणीत तीन रुपये नानांना द्यावे लागले. मग मात्र त्यांना त्या दुकानदाराचा फार राग आला. लुच्चा कुठला, उगीच महाग वस्तू गळ्यात बांधतो. आपलं पातळाचं पुडकं घेण्याकरिता म्हणून ते वळले तो एक तरुण आकर्षक मुलगी ते पुडकं उलगडून पाहत असलेली त्यांना आढळली. त्या मुलीच्या धिटाईमुळे ते विलक्षण चकित झाले. ती मुलगी त्यांच्याकडे पाहून हसत म्हणाली, माफ करा हं, बाजूने काठ दिसले ते आवडले म्हणून उलगडून पाहिले. किती छान रंग आहेत हो. आणि मग भुवया उंचावून त्यांच्याकडे पाहत ती म्हणाली, तुम्हीच केलीत ही निवड? नाना घाबरून म्हणाले, हो का? ती मुलगी म्हणाली, फार छान आहे. तुम्ही पातळांचं दुकान काढलं तर सगळ्या बायका तुमच्याकडेच येतील खरेदीला. त्या मुलीचं ते बोलणं नानांना फार आवडलं. त्यांना वाटलं, जगातली सगळीच माणसं नेहमीच असं गोड का बोलत नाहीत? आणि त्या मुलीच्या गौरवर्ण नाजूक मानेच्या हालचालीवरून दृष्टी दूर करताना त्यांना वाटलं की मानेची अशी मोहक हालचाल आपण ह्याच्या आधी पाहिलेली आहे.
नाना बाहेर पडले तेव्हा स्वतःवर विलक्षण खुश झालेले होते. आपण काहीतरी विशेष गोड नाजूक काम केलं असं त्यांना वाटत होतं. आणि खोडी केल्यावर जसं एखाद्या लहान मुलाला हसू येतं तसं त्यांना हसू येत होतं. नंतर त्यांनी भाजी घेतली, ती देखील एकदम कॉलीफ्लॉवरची. चाळीच्या दाराशी आल्यावर मात्र ते एकदम चपापले. त्यांना कसलीशी अस्पष्ट भीती वाटली, खवचट बंडोपंतांची आणि दुर्गा वहिनींची सुद्धा. खवचट बंडोपंत जणू त्यांची वाटच पाहत होते. नानांच्या हातातल्या सामानावर झडप घालत ते म्हणाले, ओहो हो हो, केवढी खरेदी ही नाना! आ, हे काय पातळ वाटतं कुणालाही? सुनबाई येणार म्हणून ही खरेदी की काय? अहो पण मुलगा कुठं विचारतोय तुम्हाला? आ, की दुर्गा वहिनींसाठी आणली ही? बाकी तुम्ही बिनबोलकी माणसं काय कराल ह्याचा नेम नाही बुवा. आ, आणि ही फक्कड तेलाची बाटली कशाला बुवा? आता केस पिकायला लागल्यावर हे कशाला हो ढंग? नाना संतापाने नुसते थरथर कापत होते. पण बंडोपंतांना एखादा सणसणीत उत्तर देणं काही त्यांना जमेना. आणि त्यांच्या तावडीतून सुटून जेव्हा ते घरात आले तेव्हा नाना नुसते घामाने डबडबून गेले होते. ते मटकन खुर्चीवर बसले, इतके ते खसून गेले होते. इतक्यात त्यांची समोरच्या कॅलेंडरकडे नजर गेली आणि एकदम त्यांच्या ध्यानात आलं की धान्याचं रेशन आणायचा तो शेवटचा दिवस होता. छे, आता उठून परत ती दगदग करायची त्यांच्यात धमक नव्हती. इतक्यात कपडे करून बाहेर पडताना त्यांचा मुलगा त्यांना दिसला. त्याला ते भीत भीत म्हणाले, हे पहा मनोहर, जरा तेवढं रेशन घेऊन ये बरं, मी दमलोय बघ अगदी. मुलाने कपाळाला आठ्या घातल्या आणि तो म्हणाला, वा, मी फिरायला निघालोय आणि तुम्ही मला सांगता काय रेशन आणायला? मला नाही हा आता वेळ. अरे पण हे पहा नाना, तुम्ही मला आता असली हलकी कामं सांगत जाऊ नका हा. म्हणे झाडूवाल्याला हाक मार, रेशनच्या पिशव्या हमाल्यासारख्या डोक्यावर घेऊन ये. मी काय आता लहान नाही, समजलं? अरे पण मी सुद्धा नाही काही कामं करत. तुम्हाला असेल तसली सवय, मला नाही हं ते जमायचं. आणि तो चालता झाला सुद्धा. नाना हतबुद्धपणे त्याच्याकडे पाहत राहिले. ज्याला त्यांनी अविश्रांत श्रम करून शिकवलं, मोठं केलं, त्याचे हे प्रताप होते. जगात त्यांचा कोणावर हक्क नव्हता, अधिकार नव्हता, कोणालाच त्यांची किंमत नव्हती.
विलक्षण कटुता त्यांच्या अंतःकरणात दाटली. खोल अंधारलेल्या गर्तेत आपण चाचपडत आहोत असं त्यांना वाटलं आणि एखाद्या खवळलेल्या नागिणीने फडा उभारावी तशी एक विलक्षण चीड त्यांच्या मनात उफाळली. त्यांना वाटलं की एक जोडा घ्यावा आणि जे दिसेल त्याचं मुस्काड फोडावं, सगळ्या जगाला पायदळी तुडवावं, काय वाटेल ते करावं. आणि काय करावं हे न समजल्यामुळे त्यांनी स्वतःच्याच एक फाटदिशी तोंडात मारून घेतली. त्यांना असा तीव्र उमाळा आला की एखाद्या लहान मुलासारखं कोणाच्या तरी कुशीत शिरून स्फुंदून स्फुंदून रडावं. ते टेबलावर डोकं टेकून शांत बसले. इतक्यात एक हलकी चाहूल लागली आणि एक गोड आवाज आला, चहा घेणार ना? हा, हाच तो गोड आवाज. ह्याचीच आठवण त्यांना त्या हॉटेलमध्ये झाली होती. त्यांनी वर पाहिलं तर दुर्गावहिनी दारात उभ्या होत्या. नाना वेड्यासारखे त्यांच्याकडे पाहत राहिले. दुर्गावहिनी मान खाली घालून म्हणाल्या, अहो त्याचं काय एवढं मनाला लावून घेता? लहान वय आहे म्हणून बोलतो असं, मोठा झाला म्हणजे. नाना मध्येच भांडखोरपणे म्हणाले, पण काय म्हणून? दुर्गावहिनी हसून म्हणाल्या, मी सांगते म्हणून. आणि मग एखाद्या आज्ञाधारक मुलाप्रमाणे नाना त्यांच्या मागोमाग घरात गेले. दुर्गावहिनींनी चटकन पाट ठेवला आणि नाना जेव्हा चहा बशीत ओतून स्वस्थ बसले तेव्हा त्या म्हणाल्या, थांबा ह, मी निववून देते. आणि त्यांच्या त्या शब्दांनी नानांच्या मनातले भावनांचे कड देखील निवले आणि त्यांना भीती वाटली की त्या तापलेल्या भांड्यामुळे दुर्गावहिनींची बोटं भाजतील. नाजूक, निमुळती आणि लालसर होती ती. ती हातात धरून हळुवारपणे कुरवळावी असं नानांना वाटलं. आणि गंमत अशी की आपल्या कल्पनेचं नानांना ह्यावेळी आश्चर्य वाटलं नाही. उलट आपल्या मनाची इतकी तयारी झाली तरी कधी ह्याचंच त्यांना आश्चर्य वाटलं. इतक्यात दुर्गावहिनी म्हणाल्या, त्या टोपलीखाली कलिंगडाची फोड आहे. दुपारी शेजारच्या बनुताईंनी दिली, तुम्हाला आवडते म्हणून ठेवली. नाना आश्चर्याने त्यांच्याकडे पाहतच राहिले. म्हणजे त्यांना ह्या जगात किंमत होती तर. त्यांच्या लहान सहान आवडीनिवडी पुरवण्यात सुद्धा कुणाला तरी आनंद होता तर. त्यांच्या सुखदुःखांशी तद्रूप व्हावं असं कोणाला तरी वाटत होतं. हे सारच किती वेगळं, अननुभूत होतं. सुखदायक संवेदनांनी त्यांचं शरीर पुलकित झालं. एका नाजूक भावनेचं कारंज त्यांच्या हृदयात थुईथुई नाचू लागलं आणि भोवती इंद्रधनुष्यांनी फेर धरला. त्यांच्या हृदयामधील सारी खिन्नता, सारं औदासिन्य त्या कारंजाच्या धारांनी धुवून निघालं. एकाकीपणाचा अंधार लोपला आणि स्नेहमय प्रकाशाने मनपटल उजळलं.
इतकी सुखदायक मनस्थिती नानांनी कधी अनुभवली नव्हती. आता त्यांना मुलांच्या गडबडीचा त्रास होत नव्हता. गाड्यांच्या खडखडीची कटकट होत नव्हती. बंडोपंतांच्या खवसटपणाची भीती वाटत नव्हती. मुलाच्या बेफिकिरीची पर्वा सुद्धा वाटत नव्हती. आपलं दारिद्र्य आणि दुर्दैव ह्यांच्याविषयी खेद सुद्धा वाटत नव्हता. ह्या साऱ्या गोष्टींच्या आणि त्यांच्यामध्ये जणू एक विलक्षण सामर्थ्यशाली एक शक्ती उभी होती आणि विलक्षण स्निग्धतेने त्यांचं मन काठोकाठ भरून आलं. त्यांच्या खिडकीतून दिसणारा आकाशाचा इवलासा तुकडा, कुठल्याशा इमारतीच्या भिंतीत उगवलेलं आणि आपली लाल पानं डौलानं हलवणारं वडाचं झाड, खिडकीच्या दारावर बसलेली चिमणी, फार काय त्यांच्या समोरील चहाच्या कपावर असलेली अस्पष्ट गुलाबी छटा, ह्या सर्वांविषयी त्यांना विलक्षण स्निग्धता वाटू लागली. कसल्याशा प्रेरणेने नाना उठले आणि बाहेरून त्यांनी ते पुडकं आणि ती बाटली आणली आणि त्या बाटलीवरच्या निळ्या कागदी आवरणाकडे पाहत ते म्हणाले, असल्याच एका कागदाकरता मी लहानपणी एका मुलाबरोबर खूप भांडलो होतो. ते हसले. दुर्गावहिनी सुद्धा हसल्या. जहाज किनाऱ्याजवळ आलं म्हणजे नाळीवरचा खलाशी जशी एक दोरी भिरकावतो तसं काहीसं झालं. दुर्गावहिनी म्हणाल्या, कशाला आणली ही बाटली? नाना डोकं खाजवत म्हणाले, हल्ली खोबरेल मिळत नाही म्हणून म्हटलं असावी एक घरात, मला लागते अधूनमधून. नानांनी बाटली का आणली होती हे दुर्गा वहिनींना समजलं आणि त्यांना ते समजलं हे नानांच्याही ध्यानात आलं. पण कोणीच काही बोललं नाही. मग दुर्गा वहिनी म्हणाल्या, आणि हे कोटाचं कापड वाटतं. नाना पुडकं उघडत म्हणाले, छे, ही पातळ आणली आहेत. नारळ खरवडताना दुर्गा वहिनी एकदम थांबल्या. त्यांचा कंठ दाटून आला. श्वासोच्छवास वेगाने होऊ लागला आणि त्या म्हणाल्या, फुटक्या नशिबाची मी, कशाला माझं इतकं करता? त्या उठून खिडकीजवळ जाऊन उभ्या राहिल्या आणि पदरात त्यांनी आपलं तोंड लपवलं. नानांचं हृदय दाटून आलं आणि तितक्यात असंही त्यांच्या ध्यानात आलं की दुर्गा वहिनींची मान त्या दुकानात भेटलेल्या मुलीच्या मानेसारखीच नाजूक, गौरवर्ण आणि मोहक आहे. ते चटकन उठून त्यांच्याजवळ गेले. त्यांना खूप बोलायचं होतं, पण ते शेवटी इतकंच म्हणाले, आपण दोघंही कमनशिबी नाही का? आपणच परस्परांना नाही सांभाळायचं तर कोणी सांभाळायचं?
तरी त्या हुंदके देतच होत्या. नानांची मनस्थिती विलक्षण विकल झाली. दुर्गा वहिनींचे दुःख हलकं करण्यासाठी ते काय वाटेल ते करायला तयार होते, पण त्यांना काहीच करता येत नव्हतं. आणि त्या गोंधळलेल्या मनस्थितीत काहीतरी करायचं म्हणून त्यांनी दुर्गा वहिनींच्या खांद्यावर हात ठेवला. अंगातून लक्कण वीज गेल्यासारखं नानांना वाटलं. आपण काय केलं ह्याचा अर्थ त्यांना कळला आणि वावटाळीत एखादं चिमुकलं पीस फडफडावं तशी त्यांची अवस्था झाली. एका प्रचंड लाटेखाली सापडून आपल्या चिंधड्या होत आहेत असं त्यांना वाटलं. तरी पण आपला एकाकीपणा आणि औदासिन्य नष्ट करणारी ही दिवा दिव्यौषधी आपण हातची सोडता कामा नये असं त्यांचं मन त्यांना आक्रंदून सांगू लागलं. हजारो बंडोपंत खोलीत डोकावून खवचटपणे बोलले असते, मुलगा घर सोडून चालता झाला असता, काय वाटेल ते झालं असतं, तरी ते तो हात काढणार नव्हते. आणि हा निश्चय करताना त्यांना दरदरून घाम फुटला. इतक्यात कुठेसा कसलासा आवाज झाला. कबूतर फडफडला असावं. नाना एकदम दचकले. त्यांचा हात खाली आला आणि ते बावचळल्यासारखे इकडे तिकडे पाहू लागले. इतक्यात दुर्गा वहिनी एकदम भानावर आल्या. चुलीकडे त्यांचं लक्ष गेलं आणि धावत जाऊन त्यांनी उतू जाणाऱ्या दुधावर सपकारा मारला. वर आलेलं दूध एकदम खाली गेलं आणि नानांच्याही हृदयात एकदम तसंच काहीसं झालं. तसंच काहीसं झालं. धन्यवाद.